नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपलं स्वागत करतो. तर आज वार शनिवार 21 जुन 2025 रोजीचा आता शनिवार बाजार. तर पेरण्या गिरण्या चालू आहेत. पाऊस नसल्यामुळे थोडा मित्रांनो बाजार कमी झाला गंगाखेडचा. बघू शकता अशा प्रकारे बाजार भरलाय. दोन ठिकाणी दोन टप्प्यात भरतो, इकडे एक आणि पलीकडे एक भरतो मित्रांनो. तर आता थोडा कमी झाला मित्रांनो बाजार. तसा बाजार सकाळी 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत भरतो, नंतर फुटतो मित्रांनो बाजार. बाजारात पूर्ण कलरमध्ये काळ्या बांडे, लाल बांडे, शेवरे, गवळे गिवळे, गावरान गिवरान पूर्ण कलरमध्ये बैल जोड्या राहतात मित्रांनो बाजारामध्ये. तर आजचे बाजारभाव काय त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवट नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
गाडी.
गोळकेवाडीचे का? दाताला काय आहेत?
आजच आहे.
कामाला झोपलेत?
हो, कामाला अवताला.
आवताला गाडी लिहायला चालू आहे.
हो.
अंडी लेत ना?
नाही नाही, अलीकडे नाही.
अंडी केली नाही ना? अंडी लेत. बरं, काय सांगेल याची?
21 सांगायचं.
1,20,000. मारत गिरत नाही ना बाय?
काय?
नाव काय तुमचं?
गजेंद्र गुलाब राठोड.
बरं, नंबर काय?
89 99 48 04 81.
89 99 48 04 81. व्यवहारात होते ना बाय कमी जास्त?
हो, कमी जास्त.
ठीक. काय म्हणालो याचे?
75,000 रुपये.
काय जाते काय आहे?
दोन दोन.
झोपायला का नाही अजून कामाला ना? हो, झोपलेली का?
हो, त्याच्या त्याच्या जीवापर मला कुठेही लावून देतो.
बरं बरं. 75 सांगायचे का? तर बघा एक जांभळा आहे मित्रांनो, एक लाल कंदा, हरण्या कलर, पिवळ्या कलरमध्ये. 75,000 सांगायला, दोन दोन दातात आहे. आज किती आणले हो तुम्ही?
काय एवढे आणि
हे पूर्ण तुमचेच आहेत का? डावळ्याचे काय म्हणाले?
त्याचे 52.
52. गावरान होते ना?
गावरान.
आणि ते बसल्याला एक
त्याचे 52.
त्याचे 52. ते सिंगलच आहे सगळे?
हा, दोन दोन आहेत ना.
हे जोडी का उभा टाकल्या ना बसला? हे एकटाच आहे उभा टाकल्या. उभा टाकलेल्याचे काय?
त्या बसलेले ते 75.
75. ह्याचे 52. त्या जोडीचे हा लाल कांदा ते 1.25 लाख.
1.25 लाख.
ते काय दाती जुळे का ते?
ते आले का?
बरं. बसल्याला काय जाते?
6.
6,000. आपलं गाव कोणते?
दिग्रस.
दिग्रस. तुमचा नंबर काय?
98
98 34 62 81 90.
62 81 9.
तो आहे
टोकवाडीचे.
टोकवाडीचे. काय सांगायला याचे?
1,15,000.
1,15,000. जुळलेत का?
हा.
दाती जुळली
हे 6 आहे.
आणि ते जुटले का?
हे आता नेमकं जाते आलं.
नेमकं आले का? तर बघा मित्रांनो, टोकवाडीचे तर एक 6 दात एक नेटका आलाय दाताला. 1,15,000 सांगितले. कामाला यायला चांगले आहेत ना?
काय मला उभा बरोबर लावून
उभा ते आणायचे हे बरं आहे का? मारत येत नाही ना बघ काय?
काय?
शेतकरी का तुम्ही? नाव काय तुमचं?
बाजारात आलो.
नंबर काय तुमचा?
74 48 09 780.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
कुठले सोयरे गोरे? रेशन गावचे. काय तो दाती? चार चार आहे. मित्रांनो, ढवळ्या भांड्या ढवळ्या भांड्या कलरमध्ये रेशन गावचे, चार चार दाती. काय सांगितलं याचे?
1.25 लाख.
1.25 लाख सांगितले का? कामाला यायला सांगितले ना?
चांगले.
बरं. कामाला की मला पक्केत मित्रांनो. चार चार दात, रेशन गावचे, 1.25 लाख रुपये किंमत सांगितली. व्यवहारात काही कमी जास्त होते. नाव काय सोय तुमचं?
मधुकर जाधव.
नंबर काय, मोबाईल नंबर?
9307.
9307.
58.
58.
47.
47.
14.
14. तर बघा मित्रांनो, हे एक देवणी जोड आहे. काय सांगितलं याची?
1.60.
1.60. किती दुरेचे असते ना याचे? दोन दुरेचे का? तर एकदम मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. 1,60,000 सांगितले. दोन तीन दुरेचे इथं. गाव कोणतं दाजी? पुण्याचे का? आपला नंबर काय दाजी? 7820 87 99 58.
99 58.
कुठले भाई? कुठले कुठले, कोणत्या गावचे?
पलगाव.
उकलगाव. कुठे येतो? कुठे येते? बरं. काय सांगायला याचे? 1,10,000. कामाला यायला चांगले ना बाय? भारत नाही केले नाही. तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये जोडी 1,10,000 का सांगायला इथं. दाताला यायला जुळक इथं. एक दोन दुराचे असतील, दोन तीन दुराचे. नाव काय व्हाय तुमचं? Mobile number? हा, मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल.
परभणी.
परभणीचे का? हे काय आहेत भांडी दाताला? भांडी भांडी दाताला काय आहेत म्हणलं?
एक 2 2 लाख.
दोन दोन दात इथं. काय सांगेल पाहिजे?
31.
1,30,000. कामाला घेऊन मला 40. लाल कंधार.
40.
40. झुकलाय का?
नाही नाही, 6,000.
सहा दात आहे का? मारत गिरत नाही ना काही?
अजिबात.
प्रॉपर परभणीचे का?
हो.
बरं, आपलं नाव काय हो?
शिवाजी शिंदे.
शिवाजी शिंदे. नंबर काय तुमचा?
937084.
937084.
91 18.
91 18. व्यवहारात होतील कमी जास्त. तर बघा मित्रांनो, लाल बांधा. राम राम राम. काय म्हणायला याचे? 1.40. दाती काय जुळे काय? जुळ काय दाताला आलेले आहेत ना? तर बघा मित्रांनो, 1,40,000 रुपये सांगितले. दाताला जुळलेले.
आज ही दावण मित्रांनो पूर्ण यांची. आज किती आणलेले?
हा.
किती आणले? याची काय याची काय?
सगळे आणले. 65.
दाताला?
दाताला हे 6.
सहा आहे. ही जोडी का एकटा आहे?
ही जोडी आहे.
या जोडीची आहे लाल कंधारची याची 1.35. चार चार का सहा सहा आहेत?
4 1 6.
हे सहा आहे. या गावरांची काय सांगितलं?
याची 1.15.
1.15. आणि ढवळी एवढे हे आपले.
हे आपलेच आहेत.
याची काय म्हणाली याची?
याची 1.40.
1.40. जुळले आहेत का सहा सहा आहेत?
6 6.
सहा सहा आहेत का?
उभाच्या कामाला.
कामाला गिमाला पूर्ण खाली. कोणत्या गावचे तुमचे?
जोडी.
वनभुजवाडीचे आहेत पूर्ण. नाव काय तुमचं?
दत्ता हनुमंत
नंबर काय तुमचा?
88 88.
88 88 00 70 30. का? बरं बरं. तिन्ही तुमचेच आहेत का?
हो, पाचही आपलेच आहेत सोबत.
पाच ते दोन तुमचेच आहेत.
हा.
याची काय म्हणाले जोडीचे?
एक एक दहा.
दाताला?
हा.
दाताला दाताला चार दोन.
दाताला चार.
कोणता चार आहे?
किंमत म्हणलं
चार दोन. याची काय सांगितली एकट्याची?
75.
75. जाती काय?
ते आलाय.
आलाय का? आणि ती जोडी?
त्याची 1.5 लाख.
जाती काय ते आलेत का? तर बघा मित्रांनो, ढवळा मोऱ्या कलरमध्ये इथे ढवळा भांडा काळा कपाळाला टिक्की भाशी इथं. नाव काय हो तुमचं? नाव नाव तुमचं?
मन्मथ संभाजी कापसे, रिसनगाव.
मोबाईल नंबर तुमचा?
9860290071.
कामाला सगळे पक्के आहेत.
कामाला उभा राहून हाणून घ्यायचे.
व्यवहारात व्यवहारात कमी जास्त होते.
हो सर.
कुठले बाय गोरे? इटलापूरचे काय? जाती काय तो?
4 4.
चार चार येते. काय सांगायला याची?
1,30,000.
1,30,000 सांगितले. तर मित्रांनो, विठलापूरची बैल जोडी चार चार दातमध्ये 1,30,000 रुपये किंमत सांगितली. कामाला घेऊन पक्के थोडं वळलेले. नाव काय बाय तुमचं? मोबाईल नंबर काय तुमचा? हां.
8605289607.
बरोबर बाय थोडंसं.
तिन्ही एकाच ह्याची काय एक जणाचीच येते तिन्ही. ह्याची काय सांगितली मोठ्याची? 35,000 आहे. मधल्याची 25, पलीकडेची 28. कोणत्या गावचे आहेत भाई तुम्ही? हा, प्रॉपर इथलेच आहेत.
किती झाले?
येते मामा ते आताच कशा अवताल ते. नाव काय भाई तुम्ही? नंबर काय ते?
9075
9075 64 17 13.
17 13.
बघा मित्रांनो, दोन कलर मध्ये दोन, एक हरणा मोरा आणि एक ढवळा. जोडीची काय सांगितली?
एक धाव.
एक दहा. किती दुराची असते?
एक आणि तीन चार.
तीन चार दुरीची. कामाला कशी तर?
कामाला पक्के उभे.
पकेत उभं ठाण पूर्ण खात्रीने कामाची.
हो.
तर बघा मित्रांनो, गावरांमध्ये तीन चार दुराची जोडी आहे. एक दहा सांगायची, एक ढवळ्यामध्ये, एक लाल मोऱ्यामध्ये. गाव कापशी. आपलं नाव काय?
नवनाथ गोगरे.
नवनाथ गोगरे. नंबर काय त्याच्या आपला?
93 22 86 52 0.
93 22 86 52 0. व्यवहारात होते ना कमी जास्त? तो आहे धर्मापुरीचे का? हे जोड आहे का सिंगल सिंगल आहे? एकट्याचे काय सांगेल त्याची? हा, 1.15. याची 1.32. सहा सहा आहेत का जोड काय ते? सहा सहा. हे जोड आहे का? या जोडीचे काय म्हणाले? 2.5. हे बघा मित्रांनो, धर्मपुरीचे हे चार आहेत. पलीकड्याचे त्याचे 1.15 सांगायले, ते मधल्याचे 1.35 आणि यांचे जोडीचे 2.5 सांगायले. ते हे दाताला कसे होते? चार चार आहे. प्रॉपर धर्मपुरीचे. नाव काय हो तुमचं? बरं, मोबाईल नंबर काय तुमचा? 9673 05 79 41. काय म्हणाल दाजी याचे?
1,90,000 सांगा.
1,09,000. दाताला जुळलीत का?
सहा सहा.
सहा सहा दोन्ही पण.
दोन्ही सहा सहा.
काम आलेला पुरी गॅरंटी ना? तर बघा मित्रांनो, दोन कलर मध्ये दोन इथं, जांभळा बांडा, ढवळा बांडा, एक नंबर असा जोड आहे. दोन कलर मध्ये दोन, 1,90,000 रुपये सांगायचे इथं. दाजी, दोनच आहेत ना आपले?
सहा होते, चार विकले.
चार विकले का? बरं.
हे आपलाच होता का?
हो.
हे कशी होती दाती?
दाताला सहा सहा.
सहा सहा. ही विकली का?
हो.
केवढा दिला हे?
1.28.
1.28ला. कुठे गेली?
ते औरत.
औरादला गेली का?
हा.
बरं, हे आता शिल्लक आहेत आपले.
ते दोन शिल्लक आहे.
बरं, ह्याची 1.90 म्हणाले ना?
1.90.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
दाजी, आपलं गाव कोणतं?
नरळ.
नरळ नळद.
हा, नळ दिवस.
बरं, आपलं नाव काय?
कृष्ण रघुनाथ शेवाळे.
मोबाईल नंबर आपला?
8975.
8975.
37.
37.
7365.
7365. बघा मित्रांनो, सहा सहा जातीमध्ये जोड आहे. शेती कामासाठी एकदम पक्का आहे. कसा आहे कामाला लावून द्या, पूर्ण खात्री राहील. तसेच पोळ्यासाठी कोणाला खास शेतकऱ्याला नादिकला घ्यायचे असते तर बघा, एकदम आकर्षक आहे. कुठल्याही प्रकारचा काही बट्टा गिटा नाही, एकदम आकर्षक अशी जोडी. व्यवहारात आल्यावर नक्कीच कमी रमी होईल. तर बघा मित्रांनो, हे पारव्याचे जालू भाऊ आहे, जालूभाईचे बैल इथं झालेले समजा. हे बाजारातले व्यापारी बघायला इथं.
बाबाला कुठं बाळा खाऊ दे रे, खाऊ दे. नाही.
राम राम. विकले का आहेत मामा आपले? तिन्ही दिले का? कुठल्याने घेतले? हे दोन उजनीच्याने घेतले. हे कोणी घेतलं? आपण घेतलं काय? काय जाती पलीकडे आता ते हे कोण जात आहे? कामाला लावले का नाही अजून? गॅरंटी का? हे भांडं बी तुमचंच आहे का?
ते नाही.
हे दोनच आहेत. ते मारा दिलेत नाही ना काही?
नाही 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 नाही.
अंडी केली नाही? कराय नाही. नाव काय हो तुमचं?
विष्णू वैजनाथ केदार.
मोबाईल नंबर तुमचा?
75.
75.
0.
0.
72.
72.
72.
72.
90.
90.
7.
7. ठीक आहे. व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हो, होते.
बघा मित्रांनो, सिंगलमध्ये बोर आहे, सौदा चालू आहे इकडं.
हो हो, अहो, गोर आमचं आहे, बांधलं होत त्याच्या तिथं, त्याच्या कोणाच आणलंय.
आपलं हा. असं म्हणा.
बारीवाले होते.
70 65 म्हणू नका, त्याचं असलं तर.
मग नाही मग उगा तेवढा पाहिजे
हा.
हा.
इकायची.
हा.
मग काय?
मग आता या माणसाने
म्हणा म्हणा म्हणा, भाव करा आणि घेऊन जा.
मी व्यापारी नाही, व्यापारी लय बोलत 40 पासून बोलायचंय.
हा, सगळे कळते माणसं बाबा, याचा काही विचार नाही.
हो हो, लावू जा. काय करायचंय केवढ्याला आहे मागू दे कोण काय होते मागितलं याचे 75.
मग काय करायचे मला सांगा. पहिले गेल्यावर काय करायचं? मग पहिले गेल्यावर काय करू आपण?
75 सांगा, सौदा चालू आहे.
म्हणा तुम्ही म्हणा, तुम्हाला म्हणावं लागतं बाबा, म्हणावं लागतं.
म्हणलंय मी. हा?
म्हणा कट कर मला तुम्ही चांगले मला 5,000 कमी होता
गरीब होईल कोणाच्या हातात द्यायचे?
दाती काय मामा हे?
द्यायला का बोललो मग
दोन दात.
दोन दात आहे का?
त्रास होईल तुमच्या गेल्या मुद्दा. मग तुमच्यासाठीच बोललो चांगलं बोलायचं म्हणा. नाही होत नाही, नाही बेजार होऊ नका, मलाही करू नका.
होतंय. येऊ का? हजारानं 2000 वाढवायचे नाही होत.
ते 75 सांगायत मित्रांनो. पिवळ्या कलर मध्ये दोन दात गोर आहे. तर मागणाऱ्याने 55 ला मागितलंय, 75 सांगायले तर.
नाही हो, तुम्हाला वाटायला आम्ही जास्त मागितलं, मग आम्हाला तुम्ही टोपलं भर मागितलं तरी कमीच वाटलं.
हा तुम्ही म्हणा, म्हणावं लागेल
हा, नाही
ही व्यवहार एक व्यवहार
बरं का. वासरू बघा कोणतं आहे काय
मोठी काय बी
काय बोलायचं?
मला बघू नका बाबा, या वासराकडे बघा, पाय कसे दिसले
हा.
वासराला म्हणून ते म्हणालोय.
विचार करा या गोष्टीचा आहे.
हा, वासर मग तर पैसे तुम्हाला थोडी
गोरं कोणतंही मग हा मला
आम्हाला तुमच्याकडे असलं ना, हो,
तुम्हाला
त्याला काय लागते पैसे म्हणा.
असं तर आम्ही 60,000ला
किंमत बी नाही.
हा म्हणावं लागतं.
हा, जनावराला किंमत येते, माणसाला किंमत नाही.
हो, मी 60,000ला घेतो.
हे बी तुम्हाला लावून देतो इथं काय.
तुमचं जर असलं तर असं 60,000ला घेतो इथं लावून.
हा बघा
तुमचंच पोर
काय तर जाऊ दे त्याला.
तर बघा मित्रांनो, हा एक जोड आहे.
असं मला
नाही बरं आहे की बघ, घ्या की, काय अडचण नाही. जनावर आता जनावर तर तुम्ही तर पारखून आहे.
भावानच पण त्यालाच मागितलं, पण त्याला कसं मागा.
काय म्हणायला जी?
145.
येते का मामा? तर येते बरोबर येते. काय घ्यायचे तुम्ही नका सांगू काय घ्यायचे काय
किती आणले अर्धून? सहा आहेत का? हे जोड का? याचे काय म्हणाले? 145. काय म्हणायला पकेट?
या ढवळ्याची काय सांगितले? अलीकडे हे जुटलेले आणि हे अलीकडे 145. दोन्ही जुळलेले आहेत. ते सास आहेत ना? बघा मित्रांनो, या तीन जोड आहेत त्यांच्या. गावला सीना, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या लाल कंधार जोडीचा सौदा चालू आहे. उजनीचे बाळूभाऊ गेले.
कसं होतंय?
काय होतंय ते?
पाऊस.